सरांनी तुला स्टोरी नरेट केली, अं, सांगितलं तेव्हा तुला काय व्हिज्युअल झालं की आपण कसं दिसणार आहोत, आपण कसा अभिनय करणार आहोत, की सरांनी सांगितलं की तू असं कर, हे कर, ते कर? तुझं स्वप्न होतं असं मी ऐकलंय की तुला सिनेमात काम करायचंय किंवा हिरोईन व्हायचंय, त्याच्याबद्दल थोडंसं सांग ना.
अम, सगळ्यात आधी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांना आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून नमस्कार. अ, फिल्मबद्दल सांगायचं झालं तर खरंच आज सांगते, म आता तोंडून येतंय की अ, साधारण दहा ते बारा वर्ष झाली आहेत अ, मी या स्वप्नाचा किंवा या दिवसाची मी वाट बघतेय, याच्यासाठी मला बारा वर्ष खरं तर वेट करावा लागला. पण अ, खूप कठीण अ, तो काळ गेला, खूप म्हणजे प्रचंड कठीण काळ गेला. कारण अ, आज होईल, उद्या होईल, अच्छा ठीक आहे या मंथमध्ये, मग नेक्स्ट मंथमध्ये, मग इथे ऑडिशन, तिथे, ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांच्या वाटेला स्ट्रगल हा असतोच. पण अ, त- खूप बेकार अ, होतं. पण मला असं वाटतं की जर का तिथे कुठेतरी जर का काम झालं असतं ना तर मी आज इथे नसते, हे अ, मला नक्कीच वाटतं. आणि मग असंच करत करत प्रयत्न करत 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 अ, अचानकपणे दीपक पवार सर आहेत, अ, त्यांच्याशी माझी अ, भेट, अ, रुपेश सर आणि संजय सर यांच्यासोबत माझी भेट झाली. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं.
सातत्याने वेगळा सिनेमा बनवणारा हा माणूस आहे. मिथून बघितलं किंवा रांजण म- किंवा बलोच मला फार आवडलेला चित्रपट, आणि आता हा चित्रपट ह्याच्यानंतर त्याचा फौज नावाचा चित्रपट येतोय.
बलच.
सातत्याने वेगळं काहीतरी अ, बनवण्याचा त्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि अशी माणसं मला फार आवडतात. आणि अशा माणसांच्या मागे असे प्रामाणिक निर्माते जेव्हा उभे राहतात तेव्हा अ, काय म्हणतात, अ, सोने पे सुहागा अशी सिच्युएशन असते. अ, आज या Music Launchच्या क्षणी मी संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप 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 शुभेच्छा देतो. या चित्रपटाच्या गाण्यांमुळे आणि या चित्रपटामुळे मराठी प्रेक्षकांना पुन्हा एकदा मराठी सिनेमाचा नाद लागावा अशी सदिच्छा व्यक्त करतो, कारण ते आपल्या सगळ्यांसाठी फार गरजेचं आहे. प्रेक्षक नाहीत तर आप-, आपल्या जगण्याला काही अर्थ नाही, प्रेक्षक नाहीत तर कुठल्या गाण्याला, कुठल्या शब्दांना काहीच अर्थ नाही. त्यामुळे, अ, प्रेक्षकांवर सगळं काही अवलंबून आहे. मला, मला मनापासून असं वाटतं की ही गाणी प्रेक्षकांना प्रचंड आवडतील. हा चित्रपटही, अ, रसिकांच्या पसंतीला नक्की उतरेल. अ, सपनाजी इथे आहेतच, पण किरण आमचा मित्र त्याच्या नव्या चित्रपटाचं पुण्यात, अ, शूटिंग करतोय, त्यामुळे तो येऊ शकला नाही.
हम्म.
आणि, अ, यश, यशचं मला काम फार आवडलं होतं, फार मस्त काम केलं होतं. अस-, अ, अशी तगडी टीम प्रकाशने इथे, अ, जमवलेली आहे आणि चांगल्या माणसाच्या मागे चांगली माणसं उभी राहतात. कधी कधी उशीर लागतो पण उभी राहतात.
<laughs> सो आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलं तर पुढे पुढची काही चिंता नसते. प्रकाश, तुला मनपूर्वक शुभेच्छा, तुमच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा आणि असेच छान छान चित्रपट करत राहा. आणि मला फक्त प्रमुख पाहुणा म्हणून बोलवू नका, चित्रपटात घ्या. <laughs>
आणखी एक खुलासा.
तर एवढंच बोलून मी थांबतो, कारण आज का त्यांचा दिवस आहे, मी फार बोलत नाही.
अगदी. Thank you, thank you so much sir Prasad sir.
पण सर मला तर काय गुण सांगा.
काय त्याचा त्याचा आशीर्वाद आहे उत्कर्ष. काय मला म्हणावं तसा अजून माझा उत्कर्ष झाला नाहीये, पण तो होण्याची मी वाट बघतोय.
वा.
<laughs>
आणि फक्त उत्तम ऍक्टिंग करतात, दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत असं नाहीये, ते उत्तम गातात. आणि ज्या वेळेला ते एक रियालिटी शो करत होते तेव्हा आमच्या घरात ते, ते गाणं गाणार आहेत म्हणून सगळे ऐकत होते.
वा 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 वा.
आणि इतका हरहुन्नरी कलाकार आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे, आपल्या सगळ्यांचे आयडल आहेत खरं तर. तर त्यांच्यासाठी आपण खूप खूप जोरदार टाळ्या वाजवूया.
Thank you, thank you so much, thank you so much. Dharmaveer भाग दोन सत्तावीस सप्टेंबरला येतो, तो नक्की बघा आणि मग हा चित्रपट बघा.
Thank you, thank you so much.